लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आहे जे काही आपल्याला घटनामध्ये सहकारामध्ये जे काही नियम कायदे आहेत त्याप्रमाणे निवडणुका सगळ्या होत असतात सहकारातल्या सहकाराच्या पद्धतीने होत असतात लोकसभा विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्यांच्या नियमाप्रमाणे होत असतात आणि ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे महाराष्ट्रामध्ये सहकारी साखर कारखाने असतील जिल्हा बँका असतील जिल्हा दूध संघ खरेदी संघ मार्केट कमिटी आहे ह्या काही सहकारी त्या संस्था आहेत या सगळ्या सहकारी संस्थांच्या संदर्भामध्ये त्या त्या शेतकरी याबद्दलचा निर्णय घेत असतात ते त्या संस्थेचे मालक असतात आणि ते जेव्हा पाच वर्षाच्याकरता ते, ते विश्वस्त म्हणून निवड करण्याचं काम करत असतात तो त्यांचा पूर्ण अधिकार असतो आणि तो अधिकार पार पाडण्याचं काम आता सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत होणार आहे प्रत्येकाने आपापल्या परीनं आपली आपली भूमिका माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सदोतीस गावातल्या असणाऱ्या सभासदांच्या समोर मांडलेली आहे त्यांनी सगळं ऐकून घेतलेलं आहे आता त्याच्याबद्दलचा निर्णय शून्य सभासद मतदार बंधींनी घेतील लोकशाही आहे त्याच्यामुळं त्यांच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून कोण कारखान्याचा सर्वांगीण विकास करेल कोण सातत्याने सा विचारपूर्वक ते निर्णय घेतील असं मला विश्वास आहे दादा मुख्यमंत्री म्हणून आपण त्या पदावर म्हणजे या असताना देखील आपण डायरेक्ट माळेगावच्या चेअरमन पदाची भूमिका स्वीकारली तुला काय त्रास होतो तो माझा अधिकार आहे मी काय स्वीकारावं मी आता माझ्या सहयोग गृहनिर्माण संस्थेचा चेअरमन आहे तुला काय त्रास आहे लोकशाहीमध्ये तिथले सभासद ठरवतात कुणाला करायचं काय करायचं आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहे आम्हाला कामाची आवड आहे संस्था उत्तम चालवण्याची आम्हाला आवड आहे आणि तो, तो माझ्या बारामती तालुक्यातला एक महत्वाचा कारखाना आहे त्याचं पूर्ण कार्यक्षेत्र बारामती तालुक्यातलीच सदोतीस गावं आहेत छत्रपतीला तर इंदापूर बारामती दोन तालुक्याचं कार्यक्षेत्र आहे सोमेश्वरला बारामती पुरंदर खंडाळा आणि एक पाडेगाव असं कार्यक्षेत्र आहे आणि मी इथलं पस्तीस वर्ष प्रतिनिधित्व करतोय त्याच्यामुळे जवळपास लाख सव्वा लाख लोकांशी आर्थिक संबंध येणारी ही साखर कारखानदारी ही संस्था आहे आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात ह्या पदावर जाण्याच्याकरता करता उमेदवारी अर्ज भरलेला आहे छत्रपतीप्रमाणे दादा जर माळेगावची निवडणूक म्हणजे आपण का प्रयत्न केला माझी तुम्हाला विनंती आहे की जे आता झालंय ते काय काढून उपयोग आहे आता आज मतदान होतंय ब वर्गाचे प्रतिनिधी इथं मतदान करत आहेत बाकीच्या सदुस सदुसष्ट ठिकाणी इतर मान्यवर वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करत आहेत मला असं वाटतं की हा प्रश्न आत्ता विचारण्याची वेळ नाही आहे एकदा मतदान होऊ द्या त्यानंतर आपण याबद्दलची विस्तृतपणे चर्चा करू वाटल्यास तुम्ही माझी मुलाखत ठेवा मुलाखती लावून ते तुम्ही ठरवायचं ना एवढी रंगत म्हणजे रंगत कुठली आली तुम्ही मीडियाने आणली मीडियाने आपल्या सगळीकडे बघा अमके विरुद्ध अमके अमके विरुद्ध तमके तुम्ही दाखवता मीडिया ह्याच्यामध्ये महत्वाचा घटक आहे मीडियाने जर ते दाखवलं नसतं तर कुठे चर्चाही झाली नसती अर्थात तुमचा तो अधिकार तुम आहे तुम्ही ते दाखवताय तुम्ही त्या पद्धतीनं लोकांना बातम्या सांगण्याचं सा काम करतायत माहिती देण्याचं काम करतायत केली हे मला कुणी काय चांगली केली त्याला उत्तर मी देऊ बघ देत बसत नाही उत्तरं दिली तुम्ही दुसरा विचार अजित पवार आता असं असंच म्हणलं तुमचं काय म्हणणं आहे अरे तुमचं काय म्हणणं आहे तसं माझं मत मी तुमच्या पुढं मांडलं की नाही इतरांचं प्रत्येकाला त्यांच्या मनाला जे योग्य वाटेल ते उत्तर देण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे त्यांनी ते उत्तर दिलेलं आहे मला ह्यांच्या कुणाच्याही उत्तरावर माझी नो कॉमेंट्स माझ्या मार्गदर्शनाखाली बँक चालत नाही मी बँकेच्या डायरेक्टर पदाचा दोन वर्षापूर्वी बहुतेक राजीनामा दिलेला आहे जो दोन दीड दोन वर्ष झाली असतील त्याच्यावर तसं बघितलं तर मी एका त्या बँकेच्या विकास सोसायटीचा एक सभासद आहे ज्याच्यावर आम्हाला पीक कर्ज मिळतं दीर्घ मुदतीचं कर्ज मिळतं अशा पद्धतीने माझा काही संबंध नाही तरी देखील कुणाला काही वाटत असेल तर चौकशी करणं हे प्रत्येकाचं काम आहे चौकशी करावी जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी मला जसं तुम्ही बँकेच्या संदर्भातला प्रश्न विचारताय तसं समोरच्या पॅनलचं सगळंच राजकारण पतसंस्थेत काय शरद संकुलमध्ये चालतं त्यांनाही कायद्याने ती पतसंस्था आहे सहकारी नियमाने तिथं पतसंस्था आहे विकास सोसायटी आहे दूध सोसायटी आहे तीन संस्था असताना तिथं तर कुणाला बसताही येत नाही मी पण म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी तक्रार केली असती तर तिथेही त्यांनी सील ठोकलं असतं कारण तुम्हालाही माहिती आहे की ज्या दिवशी उमेदवारी आचारसंहिता सुरू झाली तेव्हापासून ते सगळेजण तिथंच त्यांचा अड्डा आहे तिथंच त्यांचं ऑफिस असल्यासारखं आहे पण मला कुणी सांगितलंय करा मला ते तसल्याच पडायचंच नाही ज्याचं त्याला लखला तुम्ही अगदी पीडीसीसी बँक पीडीसीसी बँक पीडीसीसी बँकेमध्ये तिथं जे आ, मी नीलकंठेश्वर पॅनल उभं केलेलं आहे त्या पॅनलचा एक तरी सदस्य होता का एकतरी सदस्य होता का कुणी त्याच्यामध्ये नव्हता आता जे कुणी असेल त्यांना प्रश्न विचारा मात्र तिथं आताही चला आता तिथं लोक बसलेलीच असतील आणि तुम्हालाही माहितीये पण तुम्ही एक अक्षरा सांगणार नाही की सहकाराच्या नियमाप्रमाणे याही पतसंस्थेमध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये कुणालाही बसता येत नाही तिथं बसून करता येत नाही यंत्रणा ना राबवता येत नाही याद्या तिथं करता येत नाही काय ते एजंटचे फॉर्म वाटप असेल काही असेल काल पण रात्री तिथं बसूनच सगळं राजकारण चाललं होतं मला रात्री पण फोन आले दादा आता तिथं स्कॉड पाठवा बघा काय ते काय येऊ शकतो मतदार ठरवणार आहेत अजित पवार दादा दा वारीच्या संदर्भातला प्रश्न आहे की आळंदी देवस्थानचे जे विश्वस्त आहे प्रमुख विश्वस्त सॉरी तर ते वारकऱ्यांची किंवा या सगळ्या सोहळ्याचे मालक असल्यासारखी वागणूक सगळ्यांना देत आहेत वारकरी असतील किंवा पोलीस व प्रशासन असेल त्यांच्याशी गेले दोन दिवसापासून त्यांची सगळी सांगू का शासन शासनाची भूमिका बजावत असत वारीकडं वारकऱ्यांच्याकडं त्याच्या दहा महत्वाच्या पालख्या आहेत मानाच्या पालख्या महत्वाच्या म्हणण्यापेक्षा मानाच्या पालख्या ही परंपरा आज चालत आलेली नाही वर्षानुवर्ष चालत आलेली आहे आम्ही फक्त काय करतो त्यांच्या त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांच्या त्यांच्या ठरवलेलं ते जे काही त्यांचे अधिकार असतील किंवा त्यांचं ते मंडळ असेल किंवा त्यांचे पदाधिकारी असतील ते त्यांच्या पद्धतीनं ते ठरवत असतात आम्ही फक्त तिथं प्रचंड काही लाखाचं जनसमुदाय असेल तिथं कुठंही काही गडबड होऊ नये तिथं चेंगराचेंगरी होऊ नये तिथं नीटपणे सगळ्यांना दर्शन घेता यावं नीटपर्यंत तिथली कायदा सुव्यवस्था चांगली राहावी या प्रकारचं काम आमची पोलीस यंत्रणा करते जिल्हा परिषद राज्य सरकार आरोग्य विभाग हे वेगवेगळे विभाग आहेत ते सगळे विभाग त्यामध्ये आम्ही जबाबदारी देतो यावेळेस देवानी आळंदी इथून पालख्याच्या महत्त्वाच्या अनेक महाराष्ट्रातून अनेक भागातून निघतात त्यानंतर Uh, ह्याच्यामध्ये सामील होतात परंतु ह्या दोन पालख्या महत्त्वाच्या त्या निघाल्यानंतर त्याच्या संदर्भात आधी जी बैठक घ्यायची होती ती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली संबंधित जे पालकमंत्री आहेत त्यांनी घेतली म्हणजे सोलापूरचे पालकमंत्र्यांनी मी त्याच्यामध्ये घेतली अधिकाऱ्यांनी घेतली चीफ सेक्रेटरी घेतली विभागीय आयुक्तांनी घेतली विभागीय आयुक्त तर त्या दिवशी मी मिटिंग घेत होतो त्यावेळेस जाताना ते माऊलिंगची पालखी जी जाते आळंदीवरून पंढरपूरला ज्या रोडनी त्या रोडनी गेले येताना पंढरपूरहून देहूवरून जी पालखी निघते स संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची त्या रोडनी आले का तर सगळ्या गोष्टी नीटनिटक्या आहेत का इतकं बारकाईनं आमच्या सरकारी यंत्रणेने सरकारी यंत्रणेचं काम केलेलं आहे आम्ही स्वच्छता पण लगेच स... सगळ्या फार व्यवस्थित सिस्टमॅटिक केलं आहे आम्ही जवळपास चौदाशे मानाच्या पालख्यांच्या चौदाशे दिंड्यांना प्रत्येकी वीस हजार रुपये दिलेले आहे त्यामध्ये ज्या ग्रामपंचायती येतात ज्या नगरपालिका येतात त्यांचाही खर्च होतो तो खर्च देखील त्यांना करण्याच्याकरता आपण शासनाकडनं अनुदान दिलेलं आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका पुणे महानगरपालिका आर्थिक बाबतीत सक्षम असल्यामुळं हो, ते त्यांच्या त्यांच्या भागातनं पालखी जात असताना त्यांचा सगळा बंदोबस्त करतात आणि ह्या प्रकारे हे सगळं चालतं आता तुम्ही त्या पालखीच्या संदर्भातले जे महत्वाचे लोक आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाहीये ते त्यांनी त्यांच्या काम करावं आम्ही आमचं काम करतो काटेवाडी आपण पायी प्रवास केला होता यंदा पालखीचं स्वागत कसं करणार मी आता आज रात्री मी तो चार एक दिवस बारामतीमध्ये होतो मतदान संपल्यानंतर सहा वाजता पेटरसील झाल्यानंतर मी मु मुंबईला किंवा उठोमाला जायचं आहे तिथं मी जाई सोमवार मंगळवार बुधवार मुंबईमध्ये आहे मी अजून ते पुढचं काही गोष्टी कारण काय झालं आहे तीस तारखेला अधिवेशन सुरू होतं आहे पावसाळी अतिशम त्याच्यामुळं पुरवणी मागण्या इतर गोष्टी या सगळ्याच्या बद्दलच्या बैठका उद्यापासून माझ्या त्या बाबतीमध्ये सुरू होती आणि ते सगळी जी काही वित्त विभाग म्हणून नियोजन विभाग म्हणून आम्हाला आमची जबाबदारी पार पाडावी लागते विभाग आला ती पार पाडण्याच्याबद्दल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ह्या मान्यवरांना मान्यवरांशी चर्चा करून आम्ही त्या कामाता स्वतःला झोपून देणार दादा राजकीय प्रश्न आहे दोन दिवसांपूर्वी दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिन झाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येऊ नये त्यासाठी उद्धव ठाकरे असं म्हणले की भाजपचे जे नोकर आहेत त्यांना असं वाटतं की दोन मराठी माणसं एकत्र येऊ नये कुणावरही आरोप केले के तर त्या आरोपाचे पुरावे द्यावे लागतात त्या आरोपाच्या संदर्भामध्ये पुरावे दिल्यानंतर त्यात तथ्य असेल तर चौकशी होते चौकशीमध्ये वस्तुस्थिती उघड होते असे राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अनेकांच्यावर आजपर्यंत आरोप झालेले आहेत आणि त्याच्याबद्दलच्या चौकशा होऊन जे काही वस्तुस्थिती आहे ते लोकांच्या समोर आलेली आहे बऱ्याचदा स्थानिक काही वाद असतात स्थानिक मतभेद असतात त्याच्यातनं कुणाला तरी टार्गेट करण्याचा प्रयत्न देखील केला जातो माझं स्वतःचं मत आहे आज अदिती महिला बाल विकास अतिशय चांगलं काम करते आणि तिला याच्यामध्ये मुद्दाम टार्गेट करण्याचा प्रयत्न संबंधितांचा असू शकतो तीन आमदार तीन आमदार एका महिलेसाठी एकत्र येत आहेत काही पूजामध्ये आम्ही तो महायुतीतले आम्ही तीन घटक आहोत